अशा विषयावरती जो सर्वांसाठी फार महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, प्रथमच महिलांच्या सामर्थ्याचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी यातील राष्ट्रीय प्रभू राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, आपण एन डी ए म्हणून त्याला, एन डी ए मधून त्याच्यामधून पहिल्या महिला कॅडेट्सच्या बॅचने आपलं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि पासिंग आउटच्या परेडमध्ये, तुम्ही बरोबर ऐकलं, पहिल्यांदाच एन डी ए मधून सतरा महिला आणि यशस्वीपणे पदवी प्राप्ती. खरं तर हे मोठी बाब आहे बरं का, खूप मोठी गोष्ट आहे. या मुलींनी केवळ एन डी एचं प्रशिक्षणच पूर्ण केलं नाही, तर तिथल्या पुरुष सहकार्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी परेडमध्ये सुद्धा सहभाग घेतला. त्या उभ्या राहिल्या, परेडमध्ये सहभाग घेतला त्यांनी. त्याच्यामध्ये श्रुती दक्ष नावाची कला शाखेतली ही महिला विद्यार्थिनी ती प्रथम आली त्याच्यामध्ये. म्हणजे बऱ्याचदा कला शाखेला थोडंसं हीन भावनेनं पाहिलं जातं, उपेक्षा त्यांची केली जाते, पण इथं ती कला शाखेतून प्रथम आलेली आहे. आणि ऋतुल दुहान नावाची दुसरी महिला जी आहे ती विज्ञान शाखेतून खऱ्या अर्थानं ती त्या ठिकाणी नेतृत्व करताना दिसते. या या मुलींचे आईवडील, त्यांचे कुटुंबीय आणि संपूर्ण देश त्यांच्या या पराक्रमाच्या बाबतीमध्ये अभिमान बाळगत आहे. आणि खरंच म्हणून मला असं वाटलं की आपण लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी चर्चा करावं, कारण हे प्रथमच मी आपल्याशी लाईव्ह करत आहे. आता यांचं कौतुक करण्यासाठी कोण कोण आलेलं होतं, तर मिझोरमचे राज्यपाल आणि माजी लष्कर प्रमुख जनरल व्ही के सिंग सुद्धा त्यांच्या त्या परेडमध्ये सहभागी झाले होते. फार महत्वाची परेड होती बरं का ही. आणि ते त्यांनी परीक्षणच ह्या सर्व जे परेड केलं त्या परेडचं त्यांनी निरीक्षण सुद्धा केलं आणि खरं तर आपल्यासाठी प्रेरणादायी बरं का ही घटना. ही घटना आपल्याला काय शिकवते बरं? ही आपल्याला दाखवून देते की जिद्द, जिथं आपली तयारी असते, जिद्द असते, समर्पण असते, तिथं संधी निर्माण होते म्हणजे होतेच. आजच्या या महिला कॅडेट्स केवळ स्वतःच नाही तर भारताच्या भविष्यातील नेतृत्वाचं प्रतिनिधित्व करत आहे. त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी सलाम करूया. यांचं नेटवर्क थोडा प्रॉब्लेम येत आहे. फार आपल्याशी चर्चा करायची आहे, पर परत परत करूया. हे पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती मी लाईव्ह आपल्याशी चर्चा करत आहे.
त्यांना सलाम करूया. सर्वांसाठी खरं तरी प्रेरणा प्रेरणादायी गोष्ट आहे. महिलांचा सहभाग. त्यांची भरती कधी झालेली होती? दोन हजार बावीस मध्ये. आणि त्यांनी पूर्ण प्रशिक्षण आत्मसात केलं आणि आज त्या देशाच्या सेवेसाठी बाहेर पडले आहे. तीस मेला त्यांची परेड झाली आणि परेड झाल्यानंतर ते देशाच्या सेवेसाठी आता ते सेवा करतील. तर पुन्हा एकदा मी यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील सेवा करण्यासाठी, देशाची पुढील सेवा करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय भारत. नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे.